आपण या ठिकाणी उपस्थित निवडणूक झाल्यानंतर ज्या तालुक्याने त्यांना भरभरून असं माढा लोकसभेमध्ये करमाळा तालुक्याने मतदान केलं आणि त्यांनी या भागाचा दौरा करताना करमाळा तालुक्याला प्राधान्य दिलं, असे साहेब, त्याचबरोबर नवनाथ बापू झोळ, अतुलभाऊ पाटील, संतोष वारे, देवानंद बागल, गुळाभाऊ कुकरे, नितीन जगदाळे, शेखर गाडे, दत्तात्रय सरडे, महेंद्र पाटील, राजाभाऊ भोसले, देवानंद नवले, राजकुमार वानगे, विकास गलांडे, आप्पासाहेब मगर, राजाभाऊ जोग, आबासाहेब कापडे, बंडू माने, शिवाजी जाधव, संजय फरतडे, पोपट महाशिकारे, आबासाहेब येडे, दत्ता कोकणे, महादेव देशमुख, कैलास कोकरे, हनुमंत सरडे, उदयसिंह मोरे पाटील, भगवान डोंबाळे, भाऊसाहेब झोळ, राजाभाऊ पाटील, निलेश झोळ, अमोल भोसले, योगेश झोळ, गणेश जगताप, भैयासाहेब बरोबर आले, सन्माननीय त्यांचे सहकारी, या व्यासपीठावर असलेले सर्वच तोलामोलाचे आमचे सहकारी, या पंचक्रोशीतून आलेले आजी माजी सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, सदस्य आणि उपस्थित शेतकरी बंधूंनो, आज या ठिकाणी आपल्या तालुक्याचे आभार मानण्यासाठी खासदार साहेबांचा प्रत्येक गटामध्ये महत्वाच्या ठिकाणी आज गावभेट दौरा आयोजित केलेला होता आणि त्या दौऱ्याच्या निमित्ताने आज साहेब या आपल्या वाशिंबे गावामध्ये आलेले. सन्माननीय बापूंनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी अतिशय जंगी असं स्वागत सन्माननीय खासदार साहेबांचं या ठिकाणी केलेलं आहे.
बाळासाहेब बापूंनी जरी एवढं मोठ्या ह्याच्यात जोशात स्वागत केलं, हा मोठा कार्यक्रम आयोजित केला, पण बापू लय स्वार्थी. आता ते तुमचा घाम काढल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतं. कारण मी आमदार असताना बापूंनी एवढी कामं करून घेतली, तरी त्यांची झोळी तुम्हाला सांगतो अर्धीच राहिल्यासारखे सारखं सगळ्यांसंग बोलत असतात. आणि मित्रांनो, गावासाठी कार्यकर्ता हा बांधून निधी देणारा असावा आणि त्याच्यातला तुम्हाला सांगतो नवनाथ बापू आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि मग आता या तालुक्यामध्ये भैयासाहेबांना जे मतदान झालं, मी वांगीमध्ये म्हणलो आणि इथेही सांगणार आहे की जे सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील, विजयसिंह मोहिते पाटील, नंतर त्यांची पिढी रणजितदादा, भैयासाहेब, त्या तिसऱ्या पिढीचं ऋणानुबंध हे गेल्या तीन पिढ्यापासून आपल्या करमाळा तालुक्या बरोबर आहे, ते तुम्ही आम्ही नाकारून चालणार नाही. आणि मग त्यांनी जे आजपर्यंत आपल्याला सहकार्य केलेले तीन पिढ्या, त्याची उतराई म्हणून या करमाळा तालुक्याने धैर्यशील भैया मोहिते पाटलांना प्रचंड असं मताधिक्य देऊन निवडून दिलेलं आहे. ते या ठिकाणी आवर्जून सांगावं लागेल. भविष्य काळामध्ये तालुक्यामध्ये अनेक वेगवेगळ्या समस्या, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळी समस्या आहे आणि मग या भागामध्ये भविष्य काळामध्ये रस्ते आणि लाईट या भागामध्ये प्रामुख्याने मिळाले पाहिजे, अशी या ठिकाणी आमची आग्रहाची विनंती राहणार आहे. कारण या भागामधील जवळजवळ 35-40 गावं ही पुनर्वसित झालेली आहेत. आणि मग त्यांना ज्या भौतिक सुविधा पाहिजे त्या तशा म्हणाव्या अशा मिळाल्या नाही.
माझ्या काळामध्ये जवळजवळ 70-80 कोटी रुपये या पुनर्वसित भागासाठी अनेक वेगवेगळ्या कामासाठी मी आणले. त्याच्यातून काही ठिकाणी कामं झाली, काही ठिकाणी तुम्हाला सांगतो कामं झाली नाही. परंतु ज्या ज्या गावामध्ये कामं झाली नाही त्या त्या गावातल्या कार्यकर्त्यांनी, सरपंचांनी ती कामं करून घेणं गरजेचं आहे, असं या ठिकाणी मला प्रामाणिकपणे सांगायचं आहे. कारण एवढा मोठा निधी आणला गेला, परंतु त्या तोलामोलाची या भागामध्ये कामं झाली नाही, असं या ठिकाणी मला स्वतःला कळतंय मित्रांनो. म्हणून गावागावातल्या सरपंचांनी, त्यांच्या सदस्यांनी जो हा निधी आणलाय तो गावासाठी वापरून घेणं अतिशय गरजेचं आहे, असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. दादांना तालुक्यामध्ये प्रत्येक गटामध्ये भेटी द्यायच्या आणि त्याच्यामुळं अधिक बोलणं उचित होणार नाही, परंतु दादासाहेब, या तालुक्यामध्ये आम्ही वांगीत जे बोललो की आमच्या तालुक्याने माढा लोकसभा मतदारसंघामध्ये एक नंबरचा लीड दिलेला आहे, तसं या तालुक्याला तुमचा एक नंबरचा निधी सुद्धा आला पाहिजे, अशी आमच्या सर्व करमाळावासियांची आपल्याकडे विनंती राहणार आहे आणि आमच्या विनंतीला तुम्ही निश्चित मान द्याल असा मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना विश्वास आहे. म्हणून भविष्य काळामध्ये हा तालुका पाठीमागच्या काळापासून आपल्या बरोबर आहे, पण भविष्य काळामध्ये सुद्धा राहील अशी या ठिकाणी आमच्या सर्व सहकारीच्या वतीने ग्वाही देतो. आणि तुम्ही या आमच्या करमाळा तालुक्याला पहिल्यांदा गावभेट दौरा दिला, त्याबद्दल तुमचा आणि तुमच्या सहकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबासाहेब. यानंतर माढा लोकसभेचा बुलंद आवाज, सर्वसामान्यांचे खासदार आदरणीय भैयासाहेब यांना आपण या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त करावे.
आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आबा, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले नवनाथ बापू झोळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष संतोष मारे, अतुल पाटील, नितीन जगदाळे, राजाभाऊ झोळ, विकास गलांडे, रामभाऊ भोसले, राजाभाऊ झोळ, भगवान डोंबाळे, निलेश झोळ, उंदरगावचे सरपंच मगर, तुकाराम बापू झोळ, अमोल बुलटे, राजुरीचे सरपंच राजू भोसले, नाना झोळ, दत्ता सरडे, उदयसिंह पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित असलेले पंचक्रोशीतील सर्व वडीलधारी मंडळी आणि युवक बंधूंनो, वास्तविक लोकसभेला मला उभं करायला सगळ्यात जास्त पाठिंबा किंवा डेअरिंग जी निर्माण केली ती करमाळा तालुक्याने केली. मी जेव्हा फिरत होतो 6 महिने आधी प्रत्येक गावोगावी, तेव्हा विचारत होतो काय करायचं. आणि करमाळ्यात फिरत असताना असा मला अनुभव आला, विशेषतः तरुणांमध्ये तो उत्साह होता. तरुणांनी हक्काने सांगितलं, ते हक्क आजचा नाही, आदरणीय सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांपासून आदरणीय विजयदादा आणि आता आम्ही रणजितदादा, आम्ही सगळे या पिढी, तीन पिढ्यांचं हक्काचे संबंध आहे. जेव्हा फिरत होतो की मी लोकसभेला इच्छुक आहे, तेव्हा तरुण कार्यकर्ते सांगत होते, इथून पुढं करमाळ्यात राजकारणासाठी जर यायचं असेल तुम्हाला आणि आम्हाला काय काम सांगायचं असेल तर आम्ही सांगतो तेच करायचं. तुम्हाला कसल्याही परिस्थितीत तुतारी हातात घ्यायला लागेल आणि आमच्यासाठी उभं राहायला लागेल, तुमच्यासाठी उभं राहायचं नाही. मी अधिकाराने सांगत होते, सुखदुःखात या, परंतु राजकारण म्हणून यायचं असेल तर आम्ही सांगेल त्या पक्षात उभं राहायचं, नाहीतर अजिबात येऊ नका, असं हक्काने सांगणारी जी पिढी आहे ती या करमाळा तालुक्यात पाहायला मिळाली. आणि खऱ्या अर्थाने मला तेव्हा कॉन्फिडन्स आला की नक्कीच आपल्याला सगळीकडून चांगला पाठिंबा आहे आणि आपण आपल्यासाठी नाही उभं राहायचं. ते फिरत असताना विशेषतः उजनीच्या बॅकवॉटरमध्ये, माढा तालुक्यामध्ये, पंढरपूर तालुक्यामध्ये, सांगोल्यात सुद्धा सगळ्यांच्या तोंडून एकच आलं की पाण्याचं जे गैरव्यवस्थापन होते ते रांकेला लावण्यासाठी आदरणीय मोठे दादा जेव्हा या जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि जो मान सन्मान सरपंच असेल, पंचायत समिती सदस्य असेल, झेडपी असेल, झेडपी सदस्य असेल, त्याला जो तहसील असेल, पंचायत समिती असेल किंवा जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी जो मान सन्मान मिळायचा तो अलीकडे मिळत नाही. तो पुनश्च मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही उभा राहायला लागते. आणि हा आग्रह प्रत्येक विधानसभा मतदारसंघात झाला आणि त्यामुळं मी उभं राहिलो. आणि नुसतं उभं राहिलो नाही तर आपण सगळ्यांनी एवढी मतं दिली की मतांचा पाऊस पडला. मी 15,000च धरलं होतं लीड करमाळा विधानसभेतून, ते गेलं डायरेक्ट 40,000वर, 41,500. एवढं भरभरून प्रेम दिलं तरी त्या दुसऱ्या तुतारीने घोळ केला. 58,000 मतं खाल्ली माझी टिप्पणीनं त्या. त्यामुळे थोडा वेळ झाला, नाहीतर अजून पुढे गेलो असतो आपण, 2 लाखाच्या आसपास गेलो असतो आपण, लाख मतं वाढली असती. परंतु असो, जे प्रेम दिले आज 1 लाख सव्वा लाखाच्या मताने मी निवडून आलो. हे तुमचं प्रेम आहे, आदरणीय दादासाहेबांवर असलेलं प्रेम आहे, सहकार महर्षींवर असलेलं प्रेम आहे आणि एक विश्वास आहे. आता माझी अधिक जबाबदारी वाढलेली आहे, कारण का माढा लोकसभा मतदारसंघाचं नेतृत्व आदरणीय पवार साहेबांनी केले, मोठे दादांनी केले आणि आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या परिपूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून त्या दोघांनी मेहनत घेतली. त्या अपेक्षेनं तुम्ही सगळी माझ्याकडे बघताय. मग करमाळा तालुक्यातलं पाण्याचं आपलं उजनीचं व्यवस्थापन असेल, रेटीवाडीची उपसा सिंचन योजना असेल, जे काही भाग सिंचनाखाली येत नाही ती गावं समावेश करण्याचा विषय असेल, आपला जो करमाळा टेंभुर्णी जातेगाव रस्ता आहे तो पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून असेल, जेऊर ते चौंडी रेल्वे असेल ती दादांच्या काळात मंजूर झाली होती, प्रभूसाहेब जेव्हा रेल्वे मंत्री होते, ती पूर्ण करण्याची असेल, जेऊरवरनं पुण्याला जायला हुतात्मा एक्सप्रेसचा थांबा मिळाला पाहिजे, अशा अनेक प्रमुख मागण्या आहेत. मी ठराविक प्रमुखच वाचून सांगतोय तुम्हाला. या ठिकाणी या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करायचा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे करमाळ्यातलं MIDC उद्योग कसे येतील आणि त्यातल्या त्यात उद्योग बाहेरच्या आणण्यापेक्षा आपल्या करमाळ्यातली मुलं कशी तिथं उद्योग टाकतील, आपल्याला एक क्लस्टर बनवायचं. कारण का करमाळ्यात सगळ्यात जास्त प्रमाणात केळीचं उत्पादन आहे, तर त्या ठिकाणी केळीपासून कसे बाय प्रोडक्ट्स बनवता येतील या दृष्टिकोनातून आपल्याला त्या ठिकाणी MIDC मध्ये उद्योग उभे राहिले पाहिजेत यासाठी प्रयत्न करायचे. आणि दिल्लीचं अधिवेशन संपले की मी लगेच त्याच्या कामाला लागणार आहे. आणि आपला करमाळा तालुका केळीत सगळ्यात हायेस्ट एक्सपोर्टला आहे, आपला जिल्हा एक्सपोर्टला सगळ्यात जास्त आहे. तर केंद्राच्या जो पीक उत्पादनाची जी सूची असते त्यात करमाळा तालुक्याचा सोलापूर जिल्ह्याचा समावेश कसा होईल यासाठी सुद्धा मला येत्या 5-6 महिन्यात पहिल्यांदा पाठीमागे लागून आपलं नाव तिथं गेलं पाहिजे. तिथं नाव गेलं म्हणजे जे इतर स्कीम्सचे बेनिफिट्स आपल्याला मिळायला पाहिजे ते मिळायला सुरुवात होती आणि त्या दृष्टिकोनातून काम करायचं. नक्कीच मी ते पाठपुरावाला सुरुवात करणार आहे. त्याच पद्धतीनं रेल्वेचं झाला, केळीचं झाला आणि रणजितदादांनी जो विधान परिषदेत प्रस्ताव केला आणि कृषी मंत्र्यांकडे मागणी केली की या ठिकाणी केळी संशोधन केंद्र झालं पाहिजे, त्याचाही मी पाठपुरावा लगेच दिल्लीचं अधिवेशन झाल्या झाल्या सुरू करणार आहे. असंच प्रेम आमच्या कुटुंबावरती राहू द्या आणि मी एवढा शब्द देतो. नवनाथ बापूंनी मला मोठी यादी दिलेली की या भागातले कामं करण्याची आणि आबांनी पण सांगितलेलं आहे. चांगली गोष्ट बापूंची ही आहे की त्याच्यावर येतो, त्याच्यावर सुद्धा बोलतो. दोन विषय बोलायचे आहेत मला. येतोय त्या विषयावर बोलतोय मी. त्याच पद्धतीनं बापूंनी जसं पाठपुरावा करतो उलट तसेच कार्यकर्ते पाहिजेत ना. वैयक्तिक कामं घेऊन येण्यापेक्षा सार्वजनिक कामं घेऊन येणारा माणूस पाहिजे आणि हट्टाने करून घेणारा माणूस पाहिजे. आणि ती बापून तुम्ही बघितलंय रणजितदादांकडे येऊन कशी कामं करून घ्यायची किंवा आबांकडनं कशी कामं करून घेतात, झाल्याशिवाय उठायचं नाही. असाच पाठपुरावा असेल तर नक्कीच त्या गावचा विकास होतो. तुम्ही लाईटचा प्रश्न उपस्थित केला काल, काय माईकचा एकदाच बंदोबस्त लावला. माईकवाल्याला पण अनुदान द्यायला लागते काय? बंद करा, बंद. बहुतेक तुम्ही खर्च जास्त करत नाही, त्यामुळे चांगल्या क्वालिटीचं काय सामान घेणार. लाईटचा विषय असा आहे, काल चंद्रकांत दादांच्या उपस्थितीत बैठक झाली कलेक्टर ऑफिसला. तिथं मी प्रणितीताईंनी विषय मांडला, समाधान दादांनी सुद्धा मांडलं की उजनीच्या काठावरती असलेले आणि भीमा नदीच्या काठावर असलेले सगळी लाईट पूर्ववत करावी म्हणून. तर त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी पालकमंत्र्यांना सांगितले की येत्या 2-3 दिवसात सगळं पाण्याची परिस्थितीचा आढावा घेऊन, येणारा पावसाचा आढावा घेऊन नक्कीच 2 तासांनी अधिकची लाईट वाढवून द्यायचं, 8 तासाची लाईट द्यायचं कबूल केलेलं आहे. या 2-3 दिवसात नाही झालं तर मला कळवा, मी कलेक्टर साहेबांशी पुन्हा एकदा बोलतो, पालकमंत्र्यांशी पुन्हा एकदा बोलतो. त्याच पद्धतीनं आता बॅकवॉटरचा एक विषय आहे. राज्य शासन या ठिकाणी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आराखडा तयार करायला लागलेला आहे. त्याचं काल प्रेझेंटेशन आम्ही तिथं पाहिलं. प्राथमिक आराखडा आहे, अजून डिटेल आराखडा तयार होईल. आणि माझी सगळ्यांना विनंती राहणार आहे की हा आराखडा पेपरला प्रसिद्धीकरण होईल त्यावेळेस नदी काठला जेवढी लोक आहेत, बॅकवॉटरला जेवढी लोक आहेत त्यांनी गहाळ राहू नये. त्यात अनेक सूचना येणार आहेत, हरकती आपल्याला घ्याव्या लागणार आहेत. आपल्या फायद्याचं काय होणार आहे, आपल्या परिसराचा विकासाच्या दृष्टिकोनातून काय काय सूचना द्यायला लागतील, ह्यासाठी तुम्ही सगळ्या नागरिकांनी जागरूक राहणं गरजेचं आहे. आणि त्या सूचना काय असतील मला सांगा, नक्कीच मला प्रत्येक बैठकीला त्या निमंत्रण असेलच, त्यावेळेस आपल्या सूचना मांडता येतील. नाहीतर असं होतं की योजना पूर्ण जाहीर झाली की मग आपल्याला सुचायला सुरुवात होतं आणि मग परत त्यात समावेश करता येत नाही. सुरुवातीपासून आपण जर जागरूक राहिलो तर नक्कीच त्यात आपल्याला समावेश करता येतील आणि आपल्या भागाचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून काम करता येईल. माझ्या डोक्यात अनेक कल्पना आहेत. मी स्वतंत्र पत्र म्हणजे काल जे प्रेझेंटेशन झालं त्यात बऱ्याच सुधारणा करता येतील किंवा वाढ करता येईल. आणि यात काही कोणाच्या जमिनी वगैरे जाणार नाही, शासकीय जमिनीतच पहिला पायलट प्रोजेक्ट उभा राहणार आहे. नंतर खाजगीकरणाच्या माध्यमातून ज्यांना त्यांना आपापलं उभं करायचं आहे, आपण उभं करू शकतो किंवा बाहेरचा कोण इन्व्हेस्टर येईल तो तुमच्याकडून भाडेपट्ट्याने जागा घेईल किंवा विकत घेईल आणि पर्यटनाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी योजना उभे करतील. तर आपण जागरूक राहावा एवढंच मला सगळ्यांना विनंती करायची. फक्त जाता जाता मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की आज पहिला दौरा आभाराचा मी सुरू केलेला आहे. सुरुवातीला मी सगळे जिल्हा परिषद गट आणि प्रमुख गावं करतोय. नंतर ज्या ज्या वेळेस बोलवचाल त्या त्यावेळेस मी तुमच्यासाठी हजर असेल. नाहीतर तुम्हाला वाटायचं की 5 वर्षांनीच दिसायचा परत खासदार, असं माझ्याकडून काय होणार नाही. आणि दुसरं एक सगळ्या नागरिकांना आवर्जून सांगायचं आहे की खासदाराच्या पत्रावर पंतप्रधान स्कीममधून वैद्यकीय मदत मिळते, त्याच पद्धतीनं रेल्वेची बुकिंग असते.
किंवा मोठी देवस्थान आहेत देशातली आपली तिरुपती बालाजी सारखी, त्याला मला भेटायची गरज नाही. कधी अकलूजला जावा तुम्ही, तिथं शिवशंकर बाजारच्या शेजारी माझं ऑफिस आहे, तिथं गणेश बेंगे नावाचं माझं PA बसतो, त्याला मी कालच सूचना दिलेली आहे. येत्या 24, 25, 26 तारखेला सगळ्या खासदारांचा शपथ होईल, त्यानंतर आम्हाला अधिकृत लोकसभेचं लेटर पॅड वापरायला परवानगी आहे, तर त्यानंतर ते पत्र द्यायला सुरू होईल. म्हणून मला भेटू नका, त्यासाठी वेळ पण वाया घालू नका. जायचं, नाव टाकायचं आणि पत्र घेऊन जायचं, त्यासाठी वेळ वाया घालवायची नाही. हा, विकास कामाच्या बाबतीत जे आहे ते मला भेटा, आपण त्याच्यावर चर्चा करून कसे मार्ग काढता येतील आणि पूर्णत्वास नेता येतील हे सगळे प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपण माझा सन्मान केला आणि भरघोस मतदान दिलं त्याबद्दल आपणा सर्वांचे मी मोहिते पाटील कुटुंबाच्या.